गेल पाईपलाईनसाठी शेतकऱ्यांच्या शेतातून एक इंचही जागा जाऊ देणार नाही असा ठाम निर्धार माजी तहसीलदार व 24 गाव संघर्ष समितीचे कार्याध्यक्ष सुभाष म्हात्रे यांनी वाशी येथे झालेल्या बैठकीत व्यक्त केला आहे. सेज गेल पाईपलाईन प्रकल्प, MMRDA, Kandalvan व इतर अनेक प्रकल्प पेण तालुक्यामध्ये प्रस्तावित असून परिसरातून मुक्त होण्याकरिता अनेक शेतकरी संघटना, लोकप्रतिनिधी व शेतकरी यांचे प्रयत्न शासन दप्तरी व न्यायालयीन चालू आहे. परंतु प्रत्यक्षात शेतकरी या लढ्यात उतरताना संभ्रमावस्थेत असल्याचं दिसत आहे. त्यासाठी सर्वांनी संघटित होऊन एकाच छायेखाली येऊन संघर्षाची नवी दिशा ठरवण्यासाठी पेण तालुक्यात जगदंबा माता मंदिर वाशी येथे 24 गाव संघर्ष समितीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रथम संघटनेचे दिवंगत अध्यक्ष स्वर्गीय दिलीप पाटील यांना श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. यावेळेस नंदा म्हात्रे, माजी निवृत्त न्यायाधीश DP Patil, Anant Patil, Chandrahas Mhatre, Rajesh Zhemse, Hemant Patil व इतरांनी या लढ्याबाबत विचार मांडले. 2006 साली SEZ कंपनीने पेण तालुक्यातील 24 गावातील प्रकल्पांसाठी कमी दरात शेतकऱ्यांच्या जमिनी खरेदी केल्या होत्या, परंतु आजपर्यंत या जागेवर कोणताही प्रकल्प झाला नाहीये. आजपर्यंत SEZ विरोधामध्ये शेतकऱ्यांचे 45 मोर्चे झाले, परंतु शासनाकडून फक्त आश्वासन दिले जातात, या आश्वासनाची पूर्तता केली जात नाहीये. त्यासाठी या बैठकीत यापुढील आंदोलन तीव्र केलं जाईल असा एकमताने ठराव घेण्यात आलाय. कुठलीही जमीन प्रकल्पासाठी घ्यायची असेल तर कमीत कमी 500 एकर जमीन एकत्र असावी लागते. SEZने घेतलेल्या जमिनी एकत्रपणे नाही, शेतकऱ्यांच्या घेतलेल्या जमिनी अडवून का ठेवता, त्या जमिनी परत करा, बोलताना निवृत्त न्यायाधीश DP Patil यांनी सांगितले. यावेळेस MMRDA, SEZ, गेल पाईपलाईन तसंच कांदळवन SEZ विरोध अधिक तीव्र करणार, विकलेल्या जमिनी परत शेतकऱ्यांना मिळवण्यासाठी रस्त्यावर उतरून लढाई लढणार असा इशारा माजी तहसीलदार सुभाष म्हात्रे यांनी दिला. सदर बैठकीत सुभाष म्हात्रे, अनंत पाटील, नंदा म्हात्रे, गंगाधर ठाकूर, राजन झेमसे, समीर म्हात्रे, काशीनाथ पाटील, हेमंत पाटील, अनंत पाटील सोनखार तसंच महेंद्र ठाकूर, AB Patil Gawan तात्या, पत्रकार विजय मोकल, प्रकाश माळी, चंद्रहास म्हात्रे तसंच मोठ्या संख्येने शेतकरी या ठिकाणी उपस्थित होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.